महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी विनम्र अभिवादन. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी विनम्र अभिवादन. आज रायगड जिल्हा परिषद शाळा पेणतळे येथे sharing and service public charitable trust, Swayam foundation आणि कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी शाळेतील विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न होत आहे. खरं तर शिक्षणावाचून समाज जागृती होती आणि शिक्षणापासून समाज झाल्यानंतर आपण समाजाचं देणं लागतो ही बांधिलकी जोपासताना आपलं कामकाज सांभाळून समाजाचं काहीतरी आपण देणं लागतो ही भावना फार महत्त्वाची आहे आणि हीच नीतिमूल्य आपण शाळेतील विद्यार्थ्यांना लहानपणी शिकवत असतो. मोठे नागरिक झाल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्यानं मी माझ्या शाळेसाठी, मी माझ्या इतर विद्यार्थ्यांसाठी काय करू शकतो ही संकल्पना प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये रुजली पाहिजे आणि असा हा प्रामाणिक प्रयत्न करणारे ह्या तिन्ही संस्थांचे विद्यमान अध्यक्ष, चिटणीस, त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या ठिकाणी प्रथमतः आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे या ठिकाणी आपण उपस्थित आहात, मी आपणा सर्वांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करू इच्छितो. आपण ते स्वीकारावं अशी मी नम्र विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव निलेश तुकाराम चौधरी. मी माझं गाव उणेगाव. उपस्थित सर्व संस्थांचे प्रमुख, गावचे अध्यक्ष, शिक्षक वर्ग, तसेच माझे मार्गदर्शक, तसे आमचे गुरुजी कदम गुरुजी जे आमच्या गावात खूप वर्ष होते आणि त्यांनी असंख्य असे विद्यार्थी घडवले. आजही आमच्या गावातील असंख्य विद्यार्थी त्यांचं नाव काढतात, असे सन्माननीय गुरुजी. त्याचप्रमाणे थोडीशी पार्श्वभूमीसुद्धा सांगतो मी. ही जी ट्रस्ट आहे त्याची निर्मिती जी आहे ते या गावचे एक रत्न कैलासवासी लोकशाहीर तुकारामजी मानकर साहेब यांनी निर्माण केलेली ही ट्रस्ट आहे. आम्ही या निमित्तानं आज इथं या येण्याचं मागचं कारणच असं आहे की काही दिवसापूर्वी त्यांच्या समाधीचं सुद्धा एक उद्घाटन झालं होतं, त्या कार्यक्रमात सुद्धा आम्ही आलो होतो, मला सुद्धा त्याचं निमंत्रण होतं. लोकशाहीर तुकाराम मानकर साहेबांनी समाजामध्ये जगत असताना जसे लोककलासाठी शिष्य घडवले, हजारो लाखो शिष्य घडवले, तसे माझ्यासारखे लोकसेवेसाठी सुद्धा शिष्य घडवले. ते नेहमी सांगायचे की प्रत्येकाने डॉक्टर, वकील, इंजिनियर होणं असं ग-, होण्याच पाहिजे असं गरजेचं नाही आहे, पण आपण एक चांगला माणूससुद्धा होण्याचं गरजेचं आहे. आणि म्हणून त्याच भावनेतून आम्ही सुद्धा पुढे सरकलो आणि त्या समूहाला हे लोक जोडत गेले. ज्यावेळी ट्रस्ट उभी राहत होती त्यावेळी कोणी व्ही आय पी निमंत्रण देऊन सुद्धा येत नव्हते, त्यांना उभारणीसाठी कोणी सोबत येत नव्हते. त्यावेळी मानकर साहेब आमच्या चाळीसारख्या दाव्या दारच्या खोलीमध्ये सुद्धा येऊन आम्हाला मार्गदर्शन करत होते, आम्हाला सपोर्ट करत होते. तन मन आणि धनासह त्यांनी या संस्थेला अतिशय खंबीरपणे उभे केले. पण आमचं दुर्दैव की ते आमच्यातून खूप लवकर आणि कमी वेळामध्ये निघून गेले. त्यांच्या शेवटच्या प-, प्रवासामध्ये आम्ही त्यांच्यासोबत होतो.
मित्रांनो, माणगाव तालुक्यामध्ये दोनशे दहा गावं आहेत, पण त्यातील पन्नास गावांना नोटबुक का दिल्या जातात? तर या गावातील राकेशजी मानकर साहेब आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, त्याचप्रमाणे आपल्या गावचे नयन पोटले आहेत. या संघटनेसाठी काम करतायत, या संघटनेसाठी वेळ देत आहेत. जेव्हा एखादा रुग्ण मुंबईमध्ये जातो तर त्याला मदत करताना ते आमच्या गावातील रुग्णांना मदत करत नाही म्हणून आम्ही तुमच्या गावासाठी मदत करतोय. आणि ही जी मदत काय आली आहे ती आम्ही सगळे जरी जरी हे देणारे असले त्याचं माध्यम आहेत की ही लोक आहेत की त्यांच्यामुळे ह्या गावाला ही मदत मिळते. मी गावचे अध्यक्षसुद्धा त्यांना विनंती करेन की पुढील वाटचालीमध्ये गाव लेवलला एखादी मिटिंग द्यावी आणि ट्रस्ट मुंबईमध्ये काय कार्य करते, वैद्यकीय सेवा करते, शैक्षणिक कार्य करते, नोकरी धंदा व्यवसाय देते, ते ह्याची मदत गाव लेवलवर प्रत्येकाला गेली पाहिजे, गरजेची आहे. कारण वैद्यकीय सेवा ही वैद्यकीय किंवा आजारपण ही अशी गोष्ट आहे की त्याच्यात माणूस गेल्यानंतर श्रीमंतातला श्रीमंतसुद्धा हतबल होतो. आणि समाज म्हणून जेव्हा आम्हाला पुढे जायचं असतं तेव्हा तुमच्या गावातून कोणी त्या ठिकाणी उपलब्ध नसतं. प्रत्येकजण बघा, मुंबईमध्ये फंडाच्या मिटिंग महिन्यातून दोनदा लागतात आणि लोक न चुकता त्या फंडाच्या मिटिंगला बसतात. पण समाजाच्या संघटनेची कुठे मिटिंग असेल, मोर्चा असेल, सभा असेल, कार्यक्रम असेल तर लोक जात नाहीत, ती कारणं देतात की अमुक संस्था आहेत, तमुक संस्था आहेत, दहा आहेत, पंधरा आहेत, वीस आहेत. तुम्हाला कुठल्या संस्थेबरोबर काम करायचं तुम्ही ठरवा आणि तिथे कार्य करा आणि ह्याच्यातूनच समाज घडेल. Sharing and serving public charitable trust ही चेन्नईची संस्था आहे. त्यां त्यांची ओळख हे ट्रस्टचे ॲडव्होकेट वैभवजी गोसावी साहेब आहेत, ज्यांनी आपल्या ट्रस्टला निर्मित खूप मोठा सपोर्ट केला आहे, त्यांच्याकडे झाली. त्यांची ओळख माझ्याबरोबर झाली आणि मी त्या ग्रामस्थांच्या वतीने इथपर्यंत आलो. म्हणजे आपण जोपर्यंत एकमेकाशी संघटित होत नाही, आपण एकमेकाच्या संलग्न जात नाही, एकमेकाशी चर्चा करत नाही, तोपर्यंत पर्याय मिळत नाही. आणि माझ्या ह्या संघटनेमध्ये जी लोकं आहेत ती तशाच प्रकारची आहेत की ते एकमेकाच्या संघटित आहेत म्हणून त्यांना वैद्यकीय सेवा मिळते, त्यांच्या परिवाराला शैक्षणिक साहित्य मिळतंय, त्यांच्या परिवारातील मुलांना शैक्षणिक फी मिळते, त्यांच्या सुखदुःखात आम्ही पोचतोय, त्यांच्या वादविवादात आम्ही पोचतोय, त्यांच्यामध्ये कुठलेही तंटे झाले तरी आम्ही त्यांच्या मदतीला रात्री अपरात्री धावून जातोय. त्यांच्यासाठीच का जातोय तर ते आमच्यासाठी येत आहेत म्हणून. म्हणून एक म्हटलेलं आहे की एकमेकास सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आणि ही शिकवण ही फक्त बोलण्यापुरती नसावी, तर आपण विद्यार्थ्यांनी सुद्धा मनात अवगतली पाहिजे की आपण मित्राचं मित्राबरोबर जरी भांडण झालं तरी त्यामध्ये आपल्याला पडता आलं पाहिजे. आपण म्हणतो भांडण झालं आपल्याला काय करायचं ते त्यांचे बघून घेतील, तर नाही, आपण त्यांच्यामध्ये पडलं पाहिजे, आपण खरं बोललं पाहिजे. आपण आईवडिलांबरोबर कुठली गोष्ट लपवून ठेवायची नाही. कितीही चुकी मुलांची झाली तरी आईवडील कधी मुलांना मोठ्या जोराने रागवत नाही, शिक्षा करत सुद्धा नाहीत. पण मुलं खोटं बोलत गेली तर एक गोष्ट खोटं बोलला तर दुसरी गोष्ट ही खोटी बोलावीच लागते आणि म्हणून कधी खोटं बोलायचं नाही. किती मोठी चूक झाली तर आपल्या आईला आपल्या वडिलांना नम्रपणे सांगायचं, माझ्यातून ही चूक घडली. मलाही तुमच्यासारखी लहान मुलं आहेत, मी त्यांना स्पष्ट सांगतो, किती मोठी चूक झाली तरी घरी आल्यानंतर आपल्या आईवडिलांना ते सांगायचं असतं, आपल्या आईवडिलांचा आदर करायचं असतं. आपल्या आईवडिलांनी आपल्याला निर्माण करताना किंवा आपलं भविष्य घडवताना हजारो सुखदुःख झेललेली असतात, जी आपल्याला सगळीच माहिती नसतात. आणि म्हणून आमच्या वडिलांनी सुद्धा जे कष्ट केले ते आम्ही बघून ह्या प्रवाहाकडे वळलो, तर तुम्ही त्या प्रवाहाकडे चांगल्या पद्धतीने वळाल. आणि एक चांगला माणूस म्हणून एका समाजाला सांभाळणारा, एक समाजाकडे लक्ष देणारा एक समाज कार्यकर्ता पण तुमच्यातून माझ्यासारखं घडावा. म्हणजे मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही आहे, पण मला सांगायचं तात्पर्य असंच की आम्ही या दोन दिवसामध्ये जवळपास माणगाव तालुक्यातील साठ शाळा करतोय, तर त्रेपन्न बालवाडीपर्यंत पोहोचतोय, दोन हजार विद्यार्थ्यांना हे शैक्षणिक साहित्य देतोय. किती लोक देत आहेत? तर सत्तर ते ऐंशी लोक देत आहेत. असेच कार्यकर्ते घडले त्या माणगाव तालुक्यातील दोनशे दहा गाव गावांपर्यंत पोहोचायला वेळ लागणार नाही. आणि ह्याचा सगळ्यांचा सामंजस्यपणे गाव लेवलवर विचार केला जावा आणि या संघटनेशी संलग्न व्हावं ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना. मी सोशल अवेअरनेस ग्रुपचा प्रतिनिधित्व करतो. सर, आम्ही कालपासून बोलतो आणि तुम्ही अक्षरशः तीन ते चार वाक्यांमध्येच आमचा काल दोन दिवसांचा सगळा श्रम जो आहे तो सांगून मोकळे झालेला आहे. परत एकदा रिपीट करतो की म्हणजे कसं आहे की आपल्याला समाजाचं काही देणं लागतो ही भावना जर असेल तर ते आपोआप ही कामं होतात. सरांनी सांगितल्याप्रमाणे खूप छोट्या पद्धतीने खूप समाजाचे हे शिक्षकच करू शकतात असे. आणि आम्ही कालपासून खूप म्हणजे असा प्रयत्न करतोय की आमची मतं, आमचे विचार पोहोचवण्याचे, तर त्याच्यामध्ये बरेचसे श्रम लागत आहेत आम्हाला. की काय असतं ना की कधी की गंमत म्हणजे मी सर तुम्हाला सांगतो की मी सोशल अवेअरनेस ग्रुप करतोय ना, आता मोबाईल शाप की वरदान, त्यातलं वरदानाचं एक उदाहरण देतो तुम्हाला. आम्ही काय करतो माहिती आहे का की कधी शंभर रुपये दोनशे रुपये अशी एक छोटी मोठी किंमत अशी रक्कम जमा केली जाते. कोणाच्या तरी वाढदिवसाच्या दिवशी आहे ना कोणतरी बाहेर जेवायला जातो किंवा पिकनिकला वगैरे जातो, ते जाऊ दे त्याचं काही नाही, पण त्यातले काहीतरी दहा टक्के पंधरा टक्के आम्हाला ते देतात. कोणाच्या आजी आईच्या वडिलांच्या स्मरणार्थ काहीतरी त्यांचं देणं असतं समाजाला, काहीतरी वस्तुरूपी असतं किंवा काही, मग ते अनाथ आश्रमला व्हिजिट करण्यासाठी असतो, ते पैसे येतात. जेव्हा ह्या सगळ्या पैसे गोळा होतात ना तेव्हा आम्ही ते एकत्रितरित्या त्या बनवतो की आता आपल्याकडे ही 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 गोष्ट मदतीसाठी आलेली आहे, तर आता आपण काय करायचं. एक दोघं त्याच्याबद्दलचा विचार न करता सगळेजण मग त्याला सांगतात की आता आपण ह्या गोष्टीसाठी पुढे जाऊया. बस झालं, अजून काय केलं, काहीच नाही केलं ना कोणी, काही काही नाही. फक्त प्रत्येकाची इच्छा असायला पाहिजे. किती सुंदर आणि सोपी गोष्ट आहे. माझ्या मनामध्ये होती, मी करत होतो. माझे इतर मित्र जे आहेत, आज माझे सहकार मित्र आहेत जे काय आले नाही आहेत नोकरीमुळे आणि काय आहेत, तसंच करता करता मला मॅडमशी ओळख झाली, माझी यांच्याशी ओळख झाली, कारण ते पण सेम काम करत होते, सेम काम करत होते. ह्यांच्याबरोबर मी माझा थोडासा व्याप वाढवला, माझा आवड होती याच्यामध्ये, मी माझा व्याप वाढवला, ह्यांच्याबरोबर फिरलो, खर्डीसारख्या आदिवासी शाळेमध्ये फिरलो, खूप गावं बघितली ह्यांच्याबरोबर, एक दोन दिवसामध्ये बऱ्याचशा गावं बघितली. तिथून मग हळूहळू कळायला लागलं की हे जीवन काहीतरी वेगळं आहे, मुंबईचं जीवन आणि हे जीवन याच्यामध्ये बरंच काही वेगळं, आपण बरंच काही काम करू शकतो. आणि काहीच नाही झालं तरी खूप छोट्या छोट्या आनंदाचा आपण एक समाजामध्ये हिस्सा होऊ शकतो. आता हे कालपासून आपापल्या गावामध्ये फिरतायत आणि आपापल्या शाळेमध्ये जात आहेत, हे खूप म्हणजे लकी माणसं आहेत की मला तर माहित नाही माझ्या शाळेमध्ये आता मी मुंबईत जसे शिक्षण घेतले परत कधी गेलोच नाही, पण ही लोक आज आपापल्या शाळेमध्ये जात आहेत, काय मस्तपैकी ते भेटतायत, ही माझी शाळा, मी इथे शिक्षण घेतलंय. मला खूप अप्रूप वाटतं या लोकांचं की पुन्हा एकदा त्या लोकांना ते तिथे जात आहेत. असा करता करता प्रवासामध्ये तुम्हाला भेटत जात आहेत की तुमची जर इच्छा असेल, तुम्हाला सामाजिक कार्यामध्ये जर करत जायची असेल, पण करावं कोणी काही ना काहीतरी काही ना काहीतरी आपापल्या हिशोबाने करावं. मी तर सांगतो, मी आज सकाळी साडेपाच सहा वाजता जेव्हा निघालो ना, तर आमच्या आमचे एक काका आहेत जे पाणी वगैरे सोडतात ना, त्यांनी माझ्या खिशामध्ये ना नोट टाकली अशी, मी पण बघितली नाही, त्यांनी पण नाही बघितली, की तू बाहेर चाललायस ना तर ही नोट तुझ्याकडे ठेव. मी आता सांगतो आता की ती नोट त्यांनी गपचूप माझ्या खिशामध्ये सरकवली ना, मला माहित नाही की ती काय आहे किंवा काय, पण त्यांना वाटतंय कुठेतरी की आपण हे कुठेतरी आज चांगल्या ठिकाणी चाललंय, तर माझा पण छोटासा हातभार असावा.
तर त्यामुळे कसं आहे की आता माझं पण ओळख झाली आहे मान तुमच्या मानगावमध्ये कुणबी सेवा कालपासून मी बघतोय ना, खूप छान काम करतायत, खूप छान ते लोक नेतृत्व करतायत, ते माणसं पण तयार करतायत की आमच्या ह्याच्यामध्ये अप- अनुपस्थितीमध्ये दुसऱ्यांनी तो कार्यभाव कसा घ्यावा, कसं लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. हे खूप दोन तीन आम्ही ट्रस्ट येऊन खूप छान पद्धतीने एकत्रित काम केल्यामुळे वेगळा अनुभव येतोय आणि त्यामुळे एक वेगळं शिकायलाही मिळतंय. तर असं करत करत हा जो आता शेअरिंग अँड सर्विंग जो आहे ते चेन्नई बेस आहे, sharing and serving public charitable trust, हे चेन्नई बेस आहे, राज्य तिथे वेगळं आहे. त्यांचा फक्त हेतू असा होता की शिक्षणाच्या ज्या गोष्टी आहेत त्या मुलांपर्यंत पोहोचावे बस ना. आणि काय होतं, त्यांना मी मिळालो, माझं काम बघत होतो, त्यांनी मला फक्त जबाबदारी दिली, मी माझी जबाबदारी बघून यांना सांगितलं, आणि मला सांगितलं, आणि मला गावं सांगितली की आपण अशा ठिकाणी कार्य करू शकतो, तशा कार्य, मला यांचं मार्गदर्शन मिळालं. मार्गदर्शन करता करता साहेब भेटले, साहेबांनी तर मग अजून खूप डीपमध्ये त्याचं हे सांगितलंय की आम्हाला आता आम्ही पण त्यांच्याबरोबर फिरून खूप प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे नॉलेज मिळालं, आम्हाला माहिती मिळाली. तर असं करत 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 आमचा हा प्रवास झालाय. तर मला मी तरी खूप आनंदित आहे की मी गेले दोन वर्ष की, की खूप आयुष्यामध्ये बरेचसे असे क्षण आनंदाचे विखुरलेले आहेत, ते योग्य वेळी वेचा. आपण दुसऱ्यांसाठी काम केलं की काय माहित नाही की लगेच आपल्याला पण ते गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे, तर त्याप्रमाणे आपल्याला सुद्धा मदत मिळते. आणि मला पण आज खूप बरं वाटतंय की मी गेले दोन दिवस आहे आणि मानगाव सारख्या आणि बरीचशी गावं आणि खूप छान शाळांना भेट दिली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मला परत परत मी माणूस आहे, माझी कर्तव्य काय आणि मी पुढे काय केलं पाहिजे हे तुमच्या शाळेमध्ये बोलताना म्हणा किंवा विद्यार्थ्यांसमोर उभं राहताना, कालपासून शिक्षकांसमोर उभं राहताना, तर मला तर मध्ये मध्ये माझी शाळा आठवते आणि त्याच्यानंतर ती भिंतीतली वाक्य आहेत ना, मी रोज मी कोणत्याही शाळेमध्ये गेल्यापासून ना रोज ती फक्त वाक्य आहेत की जेणेकरून मी माझे संस्कार तरी निदान जपायला हवे. आणि ती जपण्यासाठी किंवा आम्ही सगळ्या जपण्यासाठी तुम्ही ग्रामस्थ मंडळींना पण आम्ही भेटतो, ती ग्रामस्थ मंडळीची तुमची मदत आणि तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी असावे एवढीच आमची माफक अपेक्षा आहे तुमच्याकडून, ती कायम स्वरूपात असावी असं बोलून मी माझे दोन शब्द माझे विचार.
नमस्कार, मी वैभव गोसावी, स्वयं स्वयं फाउंडेशन तर्फे इथे आलेलो आहोत. गेले दोन दिवस मानगाव विभागामध्ये सगळ्या शाळेंवरती आम्ही आज हा प्रोग्राम करतो आहे. या मागील चार वर्षापासून आम्ही चार ते पाच वर्षापासून कुणबी सेवा संस्थेबरोबर जोडून आहोत. आम्ही आमचं काम हे गेले दहा ते पंधरा वर्षापूर्वी चालू चालू आहे. मुंबईसारख्या कर्जत आणि कसारा या ठिकाणी सगळ्या झेडपीच्या शाळेंवरती हा या प्रवाहामध्ये भरपूर असे लोक येऊन गेलेत आमच्याबरोबर, जे डोनर आहेत, काही इच्छुक देणगीदार आहेत, पण ते सातत्य कुठे टिकलं नव्हतं आमच्याकडे. पण रविदादा ज्यावेळेपासून भेटले आम्हाला, शेअरिंग अँड केअरिंग या संस्थेतर्फे आम्हाला भेट मिळाले, त्यांनी जे काम बघितलं आमच्या पाड्यांमध्ये, आम्ही प्रामुख्याने आदिवासी पाड्यांमध्ये जे ग्रामीण भागामध्ये शाळा आहेत झेडपीच्या, त्या भागांमध्येच आम्ही काम करतो. ज्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत हवी असेल, वैद्यकीय मदत हवी असेल, तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगानेच आज गेली चार पाच वर्ष आम्ही मानगाव या ठिकाणी येतोय आणि इथे या संस्थेबरोबर जोडून आहोत.
या संस्थेचं खरंच अप्रूप आहे की यांची एक संघटना जी खूप मोठी आहे, त्याच्या जोडलेले लोक आहेत आणि ती आपल्या गावासाठी तळमळीने काम करत आहेत, हे एक विशेष आहे. मी जिकडनं जी नाळ जोडलेली आहे ती नाळ न सोडता त्या गावासाठी परत एक उभी राहून ते गाव कसं पुढे जाईल, आपले विद्यार्थी कसे पुढे जातील यासाठी प्रयत्न करतायत. त्यांच्या सर्व सर्वांचा मी आभार मानतो. खास करून मुलांचं, मुलांनी आज शनिवार असून पण थांबलेले आहेत, सुटली शाळा सुटलेली आहे तुमची, तरी पण तुम्ही बसलात, त्यासाठी तुमचे खरंच आभार, धन्यवाद.
आणि मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केलेले आहेत. एक दोन शब्द बोलतो. मराठी शाळा का असावी, त्यात मीही घडलो, आपणही घडलात. आपण सगळे याच माणगाव तालुक्यातले आहात. एक नम्रतेची विनंती करतो की मराठी शाळा असतील तरच आपली संस्कृती टिकेल. हा माझा प्रामाणिक या ठिकाणी आपण कुठेही कामाला असाल तर ह्या मुलांना नेहमी सांगतो की तुम्ही मोठे झालात की पहिले जिल्हा परिषदेची शाळा ही टिकली पाहिजे असा प्रयत्न करा, कारण ह्या शाळा टिकल्या तरच आपली संस्कृती टिकणार आहे. ही प्रत्येकाने जाणीव मनामध्ये ठेवली पाहिजे. आपल्यासारख्या व्यक्तीने असे उपक्रम प्रत्येकाने केले पाहिजे, जेणेकरून माझ्या गावातली मुलं शिकली पाहिजे चांगल्या. आज खंत अशी वाटते की आमची मुलं स्पर्धा परीक्षांना बसतच नाही. पुण्याच्या पुढे गेलो की ती मुलं असा विचार करतात की माझ्या शेतात कोणतं पीक घेऊ, आणि आमच्याकडचा विद्यार्थी असा विचार करतो की मामी कुठल्या अँड्रॉइडचा मोबाईल म्हणजे कुठल्या व्हर्जनचा मोबाईल घेऊ. ही शोकांतिका आहे. आणि एक शिक्षक नात्याने काम करत असताना या भागाचा विचार केला तर निश्चितपणे ही खंत मनामध्ये नेहमीच असते. आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती फार गंभीर आहे. शाळेमध्ये आता अर्थात अंगणवाडीमध्ये विद्यार्थी नाही, त्यामुळे शाळेत विद्यार्थी येत नाही, शाळेचा पट कमी होतोय. मी आता सत्याने सांगितलं, मी तिथे बारा वर्ष उणेगावला होतो, त्यावेळेला पट किती असायचा, या शाळेचा पट किती असायचा. ही शाळा फार पूर्वीची शाळा आहे. आदरणीय कैलासवासी तुकारामजी मानकर बुवांसारख्या अनेक व्यक्तिमत्व या शाळेत घडलेली आहे आणि असे परंपरा असणाऱ्या शाळा ह्या टिकल्या पाहिजेत, हे माझं आपणा सर्वांचं कर्तव्य आहे. एक सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी राबवत आहात. वह्या वाटप केल्या त्याचा आता आज जी मी जी वही वाटप करणार आहात तो विद्यार्थी जेव्हा ती स्वीकारेल आणि घरी घेऊन जाईल त्याचा आनंद फार वेगळा असेल, कारण त्याच्यासाठी ती फार मौल्यवान वस्तू आहे आणि त्याचा यथोचित तो निश्चितपणे त्याचा वापर करणार आहे. येणारा काळ मराठी शाळेसाठी म्हणजे आपल्या कोकण विभागासाठी फार स्पर्धेचा आहे. दहावीला आमचा निकाल नव्याण्णव टक्के, बारावीला आमचा निकाल नव्याण्णव टक्के, मग ही मुलं जातात कुठे याचा सुद्धा विचार आपण करणं फार गरजेचं आहे. आज जर सर-, सरकारी भरती झाली की ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, एम पी डब्ल्यू असेल, कुठल्याही विभागाची असेल, माझ्या गा-, माझ्या विभागातली मुलं किती आहेत हे आपण ऑब्झर्वेशन करणं फार गरजेचं आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे प्र-, प्रयत्न करणं माझं सुद्धा ते कर्तव्य आहे आणि आम्ही तशा प्रकारे करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी संधी मिळेल त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आपणही सर्वांनी ही गोष्ट निश्चितपणे लक्षात घ्यावी की ह्या शाळा टिकल्या पाहिजेत. आता ही शाळा करण्यासाठी आमचे अध्यक्ष या ठिकाणी बसलेले आहेत, एस एम सीचे गावकरी आहेत, शिक्षक वर्ग आहेत, हे सगळेच प्रयत्न करत आहेत, कारण आपण या ठिकाणचीच माणसं आहोत आणि इथलीच मुलं चांगली शिकली पाहिजे असा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला जातो. आपण आज या ठिकाणी आलेला आहात. दिवसभराचा कार्यक्रम आज साठ शाळा अंगणवाड्या आपण करत आहात. एक दोन हजार विद्यार्थ्यांपर्यंत आपला लाभ पोहोचला पाहिजे असा प्रामाणिक प्रयत्न या तीनही संस्थांच्या माध्यमातून आदरणीय साहेब आपण सांगितलं की जोपर्यंत शेअरिंग अँड केअरिंग ह्या शब्दाचा अर्थ इतका प्रचंड आहे की एकमेकाशी तुम्ही शेअर केल्याशिवाय तुम्ही काळजी घेऊ शकत नाही. जेव्हा माझा मित्र मी जोडला जातो तेव्हा मी काळजी करतो की त्याला ठेस लागते म्हणून. आणि ह्या संस्थेचं नाव इतकं छान आहे की शेअरिंग अँड केअरिंग. आणि म्हणून प्रत्येक संस्था ही सामाजिक संस्था काहीतरी देणं लागते, ती इथल्या गरजूंना ती मेहनत घरी पोचली पाहिजे आणि त्याचा उपयोग चांगल्या कामासाठी केला पाहिजे. अर्थात ही वही आपणापर्यंत पोहोचत असताना तुम्ही असा विचार केला, ही लोकं कुठून आलेली आहेत? मुंबईवरून लोकं आलेली आहेत आणि तुम्हाला ती वही देत आहेत, म्हणजे ती आपण त्याचा यथोचित कसा उपयोग करून घेऊ याचा प्रयत्न विद्यार्थ्यांशी आपण केला पाहिजे. आणि एक गुण सामाजिक बांधिलकी, भविष्यात कितीही मोठे व्हा परंतु सामाजिक बांधिलकी हा जो गुण आहे तो जर प्रत्येकाने अंगीकारला तर ह्या समाजाचा विकास निश्चितपणे झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या तिन्ही संस्थांना मी माझ्या शाळा व्यवस्थापन समिती पेणतळे, शिक्षक वर्ग पेणतळे, विद्यार्थी वर्गातर्फे शुभेच्छा देतो आणि आपली अशीच उत्तरोत्तर प्रगती हो अशी ईश्वरी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करून सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. आपण कॉमन करूया का?
मला वाटतं बसूनच.
आमचोडीतून लोक आलेले आहेत.
साहेब तुम्ही या.